चला ना, चला ननदबाईच्या प्लॉटवर जाऊन येऊ आता. का बननवरच येता?
हे हे काढून ठेव.
बनन बनन बननवर येता म्हणजे असं विचित्र, असं कॅलेंडर आहे आमचं विचित्र.
अरे
बल बन्यांवर नको, ते पडलं, ते बन्यांवर नको या.
हा,
अजून काही लावत नाही का वरत? तर चला ननदबाईच्या प्लॉटवर जाऊन येऊ म्हणते. घर बांधणं सुरू आहे त्याचं वाला. पाहून येऊ बहिणीची चिंता. तसं ननदबाई हा video पाहिनच, पाहिते का नाही माहित नाही. जाऊन येऊ म्हणे बहिणीच्या प्लॉटवर. चाल म्हणे. काय चाललो आपण? अ ओ मला एका शब्दात बोललं नाही ना तर माय नाही का बोलतच नाही कधीच. ओ ओ ओ कर लागते. हम्म?
फ्रेमच्या बाटम
प्रेमचा बाटा मनासाठी.
हागाचा संडास बनवून राहिलो ना आपण नवा, त्याची फ्रेम जी आहे ना त्याच्या बाटम त्यानं घेऊन गेल्या.
हम्म, मग काय झालं?
तर तो बाटम आणायचा वापस.
हो का? मग मी मी गाऊनवरच येऊ?
हा बंगलो आमचा, हा बंगलो
<laughs> दाखवते तुम्हाला आवाज. जुना बंगलो आमचा, पसाराच पसारा आहे.
आणि हा झोपडा.
नवीन, तो नवीन बंगलो आहे. <laughs> झोपडा आहे. आता दिसत हिरो पाडते गड्ड्यात. अरे देवा, काही खरं नाही. <clears throat> गाऊनवरच ये म्हणते बाप्पा. थांबा एक मिनिट, स्टोल आणतो. तुम्हाला दाखवतो आता आमच्या ननदबाईचा प्लॉट कसा आहे तर. जायचं का?
हे अशी तरी ठेवायचा.
अहो सायकलवर मस्त दिसून राहिले गाडी सोडून. ओय <laughs> सायकल सायकल हिरो. मला डबल सीट नाही का? आ हो सरजी, शोभत नाही तुम्हाला सायकल. सायकलनं चालले पा त्याले प्रेमानाची आहे, ते खांद्यावर आणा लागन बा प्रेमचा ते हे, म्हणून त्याने सायकल घेतली. जवळच आहे इथून आमच्या घराजवळून. तू काय येत आहे? ही येऊन राहिली पाय आमच्यासोबत प्लॉटवर. काऊन रडली? लागलं पाय तिला.
पायडल मारला.
ये माझ्याकडे, दाखव कुठे लागलं तर पाहू आपण. बापरे, अनुपच्या पायाला पहिलेच लागलाय, सुजलाय, त्याच्यावर बाम लावून देतो मग मी. हा
पूर्ण हिरवा हिरवा आलता.
आपण त्यांना रागवू. डोंबडाबाई जा ना घरी, जा ना मग, येते कशासाठी?
पूर्ण मारला. नाही.
नाही आता चिडली आहे ते, तिला लागलं पा अनोखील, तिला लागलं ना, तुमच्या पायी लागलं म्हणते ते, तिच्या तिच्या पायाला लागलं ना तेवढ्या जोरानं.
लागला चांगला ह्याला.
गाडीवर हिरवा आलता ना.
तुम्हाला घाई खूप राहते का?
कोणती गरज होती? हा कोणती गरज होती?
video.
तिलाच रागवत आहे अजून. <laughs> ते video बनवत आहे म्हणते, समोर रागवता. ऐ ग, खरंच कार्टून आहे. अहो मी डबल सीट बसू का? अ
सायकल मोडून घे.
नेऊ शकता? सायकल मोडन बाप्पा, एवढा माझा वजन आहे. अ
आजी मी हलका ना म्हणणे.
तू तर शायनाच आहे रे झामलगुट्ट्या.
हवा नाही सायकल मध्ये.
चला आता जाऊ प्लॉट. पहा आपण आलो त्याचं प्लॉटवर आता मस्त जवळच आहे आमच्या घराजवळून म्हणा ताईचं. बडगे का म्हणता? हे आमचे उमेश भाऊ, पाणी मारणं सुरू आहे. भाई जोमात आणलं जी घर, भाई जोमात आणलं घर. हा त्या दिवशीच आम्ही आलो इथं, मस्त फ्रेमा फिट करत होते, आता पा जास्त झालं. हा
त्याची इच्छा आहे पण लाईव्ह यायची का हा बाया.
ह्या बाय आमच्या
वार्डातल्या कोणा
वार्डातले म्हणा का गावातले म्हणा,
गावातल्या म्हणा, पण फोटो कायचा का म्हणजे पाणी मारत आहे का नाही म्हणून का video कॉल करत आहे का?
ह्या माय मामी. अ नाही video कॉल घेणोय. यायचं असं म्हणणं होता का फोटोत येत नाही, आता यायलाच दाखवून देतो म्हणलं घ्या.
बोलत आहे ती कोणातरी सोबत.
कोणासोबत नाही बोलता, video होय सुरू आहे.
सुरू आहे video चालू आहे.
हो उद्या पाहून घे जा. कुल्फीवाले भाऊ आले. शियाई गोष्ट आणि तुम्हाला वाटते मजाक. थोडीशी उन्हात निघली आहे घामाला. अरे रे रे रे, पण जाऊ यांच्याच कटात. झाला आम्ही तो घर सोडतो, यायच्याच घरात राहायला या लागते. ते तिकडचं बेकार आहे,
तिथं अलमारी ठेवायला नाही म्हणे का तू?
इकडंच येऊन जाऊन अलग सल्लग.
तिथून अलमारी फोडून पाहिजे ती अलमारी पुरता भाग. हे हे हातोडा पांघराच्या ठेवाले कामी येत होती.
हे ताईचं किचन होणार आहे ते. हे बेडरूम. हे उमेश भाऊ बडगे. हे अजिबात माझ्या video पाहत नाही, यायलेच आज मी आपल्या video मध्ये घेऊन राहिलो. अजिबात नाही, एक video नाही पाहत, एक लाईक नाही करत माझ्या video ले. हा हॉल
आखूड पडली ना.
कायची
हे का
झालं आपलं काम?
हा दरवाजा बरोबर तुझ्या हिशोबाचा झाला सध्या.
नाही ना, तिथून खोलणार आहे ना ते.
सध्या.
हं. माझ्या हिशोबाचं म्हणजे मी एवढी ठेंगणी आहो.
घुसून पाय बरं, मला पाय किती वाका लागते.
हा तुम्ही तिथं तो दरवाजा पाहतच आहे अजून पूर्ण.
तू घुसून पाय, खोलाची गरज नाही. चलो
थांबा ना एक मिनिट. अना चालते का? आता हे डोंबडी पाय इचकपणा करायला पाहिजे ना, मग रडते. हा रडच नाही अनु. हा लागलं बिगलं म्हणजे मग ते भार कमी आहे का त्याचं? ते जीवाच्या मनानं भार जास्त झालाय ते.
भार नाही वजन.
हो जे बी आहे वजन.
नानीजी गेले
ननगुड गेला.
गेले
मी चालवून पाहू का सायकल?
हा आमच्या गावात पाण्याची सोय अशा पद्धतीनं आमच्या गावात पाणी भरायला अजूनही.
हे घे. आबा अरे अरे
हम्म अशाच बोरवेलनं पाणी भरायला पाहिजे, तेव्हा मजा येते,
आजी मी आजी मी
तेव्हा थोडीशी ताकद लागते.
हा म्हणा आमच्या पेरू.
गदडा
लय घर झालं इकडे पूर्ण स्लाबचेस.
हे आता आम्ही आलो होतो
पळून गेला त्या दिवशी. तू दिखाय ना video में, अभी जवळ से दिख. अल्या नाही म्हणत रे, दादूच म्हणतो आम्ही याला लाडान दादूच म्हणतो. दादू काय खरं नाही, तुम्ही काही बोलत आहे का मायाबद्दल की?
घरा.
घराकडे जावा म्हणते,
जरी आम्ही याला दादू म्हणत असलो म्हणा तरी हा लहानसा नाही आहे. आणि जरी हा दिसत असला साधू तरी हा साधू नाही.
साधू नाही आहे.
सायकल में नहीं आती, बस इसकी सायकल में आती हूँ.
हे आमच्या घराजवळचं मंदिर.
हा आमच्या मानक्या
ए माणिक चल घरी.
का
डोंबडीचा जीव एवढूसा.
हे दाखवा सर्कस.
हे सर्कस इकडं चिचबिलीचं झाड आहे पा पोट्टे आमच्या घराजवळ. अरे.